नमस्कार.
नमस्कार.
आज एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस तालुका परांडा आमच्या तांबे साहेबाचा प्लॉट आहे ऊसाचा. हे रान एक एकर आहे. अं, सर आपण काय काय वापरलं आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट?
सर मी सुरुवातीला प्रोम भूमी पॉवर पोटॅस आणि युरिया.
अच्छा. अं, ऊसाला आज ऐंशी दिवस झाले तर है ना? तर एक डोस झाला का दोन डोस झाले?
अ, दोन डोस झाले.
दोन डोस झाले म्हणजे मागच्या दहा दिवसापूर्वी डोस झालेला आहे.
हो.
म्हणजे साधारण एक दीड दीड महिन्याच्या पद- फरकाने डोस झालेला आहे.
त्याला फवारण्या किती झाल्या सर?
फवारणी एकच झाली.
फवारणी एक झाली आहे. त्या फवारणीमध्ये काय काय वापरले तुम्ही?
त्या फवारणीमध्ये अ, ग्रो
ग्रो ग्रो वापरलेला आहे नेटकिंग वापरलेला आहे
ग्रीन प्लॅनेटचं ग्रो
नायट्रोकिंग वापरले आहे बुरशी हा
आणि स्पेडॉल नाईन्टी वापरलेला आहे आणि बुरशीनाशक पीपीएफसी वापरलेला आहे.
तर सर मग काय फरक काय
सर म्हणजे इथून पाठीमाग म्हणजे वाढ अ, एकदम वाढ म्हणजे ज- जास्त झाले आणि इथून पाठीमाग ह्या प्लॉटमध्ये असा कधीच ऊस आला नव्हता.
वाढ वाढ वाढ. हा. अच्छा.
ते आपल्या ग्रीन प्लॅनेटने आलाय.
बरं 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 बरं. त्याचा हिरोटपणा असेल फोटो असेल उंची असेल है ना? हो. प्रत्येक गोष्ट म्हणजे जे काही लहानपणी ऊसाची कळा पाहिजेत तर ते सर सर गोरे सर.
हो.
अं, काय म्हणते ऊस
ऊस एकदम छान आलाय.
हा.
असा प्लॉट शक्यतो या भागात कुठं नाही पण.
अच्छा.
हा असा प्लॉट नाही असं ते पण सांगत होते.
हा हा हा.
गावात पण त्यांच्या सगळ्या लोकांनी प्लॉट येऊन बघून गेलेत.
हो, बरोबर आहे.
आणि यानंतर आपले प्रोडक्ट त्यांनी वापरायचं फिक्स नक्की केलेलं आहे.
आहे तर तांबे सर तुम्ही समाधानी आहात का?
हो एकदम समाधानी आहे मी.
ऊस लावून तुम्ही म्हणजे कधीपासून ऊस करताय पहिलं?
म्हणजे अ, पूर्वीपासून ऊस अ, आहे ह्या- ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये.
हा.
पण अ, हे आपलं तलावाचा म्हणजे भराव खसल्यामुळे सांडवा फुटल्यामुळे जरा मध्ये अ, हे झालंय.
हा.
तरी पण हे- गेल्या वर्षी पण ह्याच्यामध्ये ऊस होता.
बरोबर.
पण असा ऊस कधीच आलेला नाही.
अच्छा.